निवडणूक आली आणि घरातच युद्ध पेटलं असं म्हणायला हरकत नाही, कारण nagarpanchayat निवडणुकीत सासू सून थेट आमने सामने आलेत. nagpur जिल्ह्यातील ramtek येथील KanhanPipri नगरपालिकेत हा किस्सा घडलाय आणि आता हा विषय गावोगाव चर्चेचा झालाय. सासू गुंफा तिडके मागच्या निवडणुकीत काँग्रेसच्या नगरसेविका होत्या. त्यांनी पुन्हा तिकीट मिळेल या आशेने तयारी देखील सुरू केली होती, पण अचानक काँग्रेसने त्यांना नाकारून त्यांच्या सुनेलाच म्हणजे दर्शना तिडके यांना तिकीट देऊन टाकलं. याने घरातच वादविवाद आणि तणाव सुरू झालाय. यामुळे सासूने कुठलाही मागचा पुढचा विचार न करता थेट शिवसेनेचा दरवाजा ठोठावला. शिवसेनेने देखील ही संधी सोडली नाही आणि त्यांनी लगेच सासूला तिकीट जाहीर केलं. आता घरातली भांडणे निवडणुकीच्या मैदानात उतरली आहेत. यात बिचारा मुलगा चांगलाच अडकलाय. आईचा प्रचार करायचा की बायकोचा हा त्याच्या समोरचा मोठा प्रश्न बनलाय. शेवटी कोणीही जिंकलं तरी सत्ता घरीच राहणार आहे. सासू गुंफा तिडके म्हणतात की मी नगरसेविका होती, मला तिकीट नाकारण्याचं कारण नव्हतं, मात्र काँग्रेसने सुनेला तिकीट दिलं. आता आम्ही दोघींनीही उमेदवारी दाखल केली आहे. सुनेला पराभूत केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. तर दुसरीकडे सून दर्शनाचे म्हणणे आहे की घरातील सगळ्यांनी मिळून सासूबाईंना मागच्या वेळी जिंकवलं होतं. माझ्या कामाची दखल घेऊनच काँग्रेसने मला तिकीट दिले, मात्र सासूबाईंनी राजकारणाच्या मोहापायी घराचे दोन तुकडे केलेत. आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की सासू सुनेला हरवणार की सून वरचढ ठरणार आणि यामध्ये मुलाची भूमिका काय असेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Maharashtra Jagranला सबस्क्राईब करायला विसरू नका.